शेतकरी बांधवांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सोयाबीन पिकाच्या एक जबरदस्त वाणाविषयी संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्यामध्ये त्या वाणाची प्रति एकर उत्पादन क्षमता किती आहे, त्याचबरोबर लागवडीपासून हे वाण किती दिवसामध्ये कापणीसाठी येते, त्याचबरोबर या वाणाची आपण कोणत्या महिन्यामध्ये पेरणी करू शकतो, शिवाय हे वाण पेरणी करत असताना प्रति एकरासाठी किती बियाणं पेरावं याविषयी देखील संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी अजित आणि आपण पाहत आहे कृषि प्रवास. तर शेतकरी बांधवांनो, आजचे हे सोयाबीनचे वाण आहे ते म्हणजे ग्रीन गोल्ड 3344. सोयाबीन पिकाचे 3344 हे वाण जर म्हटले तर उत्पादनाला अतिशय चांगले असे वाण मानले जाते. त्याचबरोबर मित्रांनो, साधारणतः ग्रीन गोल्ड 3344 या वाणाचे एक वैशिष्ट्य म्हणजे साधारणतः लागवडीपासून 95 ते 115 दिवसांमध्ये हे कापणीसाठी येणारे वाण असून हे एक नामांकित असे वाण आहे. मित्रांनो, ग्रीन गोल्ड 3344 या वाणाची लागवड म्हणजेच पेरणी करत असताना साधारणतः जून महिन्यापासून ते जुलै महिन्याच्या शेवटपर्यंत तुम्ही या वाणाची लागवड करून चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकता. तर मित्रांनो, ग्रीन गोल्ड या वाणाच्या प्रति एकर उत्पादनाचा जर विचार केला तर साधारणतः आपण 12 ते 15 क्विंटल प्रति एकरमध्ये ग्रीन गोल्ड 3344 या वाणाचे आपण उत्पादन घेऊ शकतो. एकंदर उत्पादनाचा जर विचार केला तर जमिनीची क्वालिटी, त्याचबरोबर खत व्यवस्थापन यावरच तुमचं उत्पादन अवलंबून असणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, ग्रीन गोल्ड 3344 या वाणाचा एकंदर आपण जर विचार केला तर या वाणाचे एक विशेष म्हणजे कमीत कमी निम्म्यापेक्षा जास्त शेंगा या 4 दाण्याच्या आपल्याला बघायला मिळतील. म्हणजेच एका शेंगामध्ये 4 दाणे आपल्याला या वाणामधून देखील बघायला मिळत असतात. त्याचबरोबर मित्रांनो, या वाणाच्या दाण्याची क्वालिटी चांगल्या प्रकारची असते. त्याचबरोबर मित्रांनो, तळापासून तर वर शेंड्यापर्यंत शेंगा देणारी हे एक नामांकित असे वाण आहे. मित्रांनो, एकंदर तुम्हाला जर सोयाबीन पिकाची जर लागवड करायची असेल तर तुम्ही हे वाण लागवड करून चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकता. धन्यवाद.